आणखीन एक महत्त्वाची आणि मोठी बातमी, राज्यात प्रशासकीय अधिकारी Honey Trap मुद्दा गाजत असताना प्रशासकीय अधिकारी लैंगिक शोषण प्रकरणाची चौकशी आणि या चौकशीसाठी समिती तयार करण्यात आली आहे. IAS IPS अधिकारी यामध्ये आहेत. राज्यातील वरिष्ठ अधिकारी तक्रार आल्यास चौकशी करण्यासाठी ही समिती तयार करण्यात आली. यामध्ये मनीषा म्हैसकर, IPS Archana Tyagi, के प्रदीपा या महिला अधिकाऱ्यांचा समावेश आहे. तर नवीन समितीची स्थापना करण्यात आलेली आहे आणि अर्थातच ही समिती महत्त्वाची यासाठी असणार आहे, कारण या समितीच्या माध्यमातून चौकशी जी आहे ती निपक्ष व्हावी असा हेतू यात ठेवलेला आहे. तर एकनाथ खडसेंचं मानसिक संतुलन बिघडलंय, त्यांच्या विचारांची मला कीव येते असं म्हणत गिरीश महाजनांनी एकनाथ खडसेंना टोला लगावलाय.
गेल्या 5 वर्षापासून बटन दाबले की असं, बटन दाबले की असं, दिल्लीला जाऊन मी आलो तर दिल्ली हलून जाईल, सगळ्या दिल्लीचे भाजपात भूकंप येईल. अरे बाबा दाब ना तुझं बटन. मग म्हणता हरवलं आमचं बटन, हरवलं आमचं मोबाईल, ते कुठे गायब झालं? अरे डोक्यावर परिणाम झाला काय माणसाच्या. पण मला अजून त्यांना फार त्यांचे हाल बघवले जात नाही माझ्याकडून, त्यांना फार असं असह्य झालेलं माझ्याकडे बघवत नाही आहे. मी आता त्याच्यावर काही फार बोलणार नाही.